आदिवासी मुलींचे आज शासकीय वसतिगृहात एकूण 22 मुलींना विषबाधा. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह येथील 22 मुलींना बुधवारी दुपारच्या भोजनातून विषबाधा झाल्याने विद्यार्थिनींची व प्रशासनाची धावपळ उडाली. भोजनातून विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून एका विद्यार्थिनीची प्रकृती अस्वस्थ असल्याने तिला पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह आहे. या वसतिगृहात एकूण 73 मुली आहेत. बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी दुपारी शाळा सुटल्यानंतर या सर्व विद्यार्थ्यांनी चिंचपाडा येथील वसतिगृहात दाखल झाल्या. त्यांना दुपारी जेवणात मसूर उसळ, चवळीची डाळ, सोयाबीन वडी, चपाती व भात असे भोजन देण्यात आले. जेवण झाल्यानंतर 3-4 वाजेच्या सुमारास यातील 22 विद्यार्थ्यांना डोकेदुखी, मळमळ, उलटी, पोटात दुखणे असा त्रास जाणवू लागला. या विद्यार्थिनींना जेवणातून विषबाधा झाल्याने व त्रास होत असल्यामुळे त्यांना तात्काळ विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद वळवी व डॉक्टर अजय राजकुंवर तसेच कर्मचारी यांनी उपचार केले. या सर्व मुलींची प्रकृती स्थिर असून 22 पैकी एका विद्यार्थिनीला जास्त अस्वस्थ वाटू लागल्यामुळे तिला पुढील उपचारासाठी नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दोन सहाय्यक प्रकल्प अधिकारी व कर्मचारी यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात विद्यार्थिनींची प्रकृती पाहण्यासाठी पाठवले. तसेच चिंचपाडा येथील मुलींचे वसतिगृह येथे तपासणीसाठी पाठवले. विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असलेल्या मुलींची प्रकृती स्थिर असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद वळवी यांनी सांगितले.
मग आता प्रकृती म्हणजे आता तब्येत चांगलं वाटते का? बरं वाटतंय का तुम्हाला?
हो, बरं वाटतं.
तुम्हाला चांगलं वाटतंय? सर्वांना त्रास झाला होता?
सर्वांना नाही.
किती मुलींना झाला तशी?
21, 22 आहे.
22 एक मुलींना त्रास झाला. सर्वांना एकाच वेळेस त्रास झाला? हां, म्हणजे काय त्रास झाला? उलटी वगैरे काय?
हो, उलटी, मळमळ, डोकं दुखणं.
उलटी, मळमळ आणि डोकेदुखी होत होतं प्रत्येकाला. सर, आता या 22 मुलींची प्रकृती आता कशी आहे?
या 22 मुली ज्या होत्या त्या सध्या प्रकृती एकदम चांगली आहे त्यांची. त्यांना मळमळ, उलटी आणि पोटदुखीचा त्रास होता, परंतु आता सगळ्या मुली धोक्याच्या बाहेर आहेत. त्यांना अंडर ऑब्झर्वेशनसाठी आपण ठेवलेलं आहे आणि सध्या सगळ्यांची प्रकृती धोक्याच्या पलीकडे आहे. चांगली आहे प्रकृती त्यांची आता.